नमस्कार, मी आज भरीत बनवणार आहे. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन वर्षाचं तुम्हाला हॅपी न्यू इयर सगळ्यांना. चला, मी दाखवते तुम्हाला. बघा, असे भरी वांगे भुजून घेतलेले आहे, असे कांडून घेतलेले आहे, असे जाडे मोठे शेंगदाणे कांडून घेतलेले आहे. बाकीचे शेंगदाणे टाकणार आहे त्याच्यात. बघा, लसूण जाड बारीक मिरच्या 10-12, कोथिंबीर, लसूणची पात, कांद्याची पात मी आता काढणार आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता काढून घेते मी यांना, मिरच्यांना सगळ्यांना. असं काढून घेतलेलं आहे. कांद्याची पात, मिरच्या बघा, 2-3 जाड मिरच्या मी तळते आहे. हे बघा, तेलात टाकते आहे. पाणी टाकते आहे. बघा, कांदलेल्या मिरच्या टाकते आहे. अगदी छान लागते मस्तपैकी भरीत कांद्याच्या भाकरीसोबत, पोळ्यांसोबत. फुल करते आहे. बघा, शेंगदाण्याचे कूट टाकते आहे. आता काढलेलं वांग्याचं भरीत टाकते आहे.
बघा, चवीपुरतं मीठ टाकते आहे. पहिले थोडंसं टाकलेलं होतं, आता नंतर टाकते. कालवण करून घेऊ एकत्र. 10 ते 15 मिनटं मस्त होऊ द्यायचं. गॅस बंद करायचं, आता होऊ द्यायचं. बघा, किती मस्त छान वास येतोय. आणि त्याच्यावरती आता हे बघा, कोथिंबीर टाकते आहे. बारीक गॅसवर होऊ द्यायचं. 5-10 मिनटं राहू द्यायचं, मग गॅस बंद करायचं. बघा, किती मस्त छान झालेलं आहे. आता बंद करते आहे मी गॅस. हे बघा, मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन वर्षाचं हॅपी न्यू इयर. लय भारी. बाय.